स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण वर्ग वर्गमूळ व घन घनमूळ हा घटक पाहतोय. त्याच्यामध्ये आपण वर्ग व वर्गमूळ या घटकावर आधारित काही उदाहरणं कशी सोडवायची पाहिलं होतं. आज पण आपण आणखी दोन प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत कशी सोडवायची, आणि त्याच्यानंतर दिलेल्या दोन अंकी संख्येचा घन काढण्यासाठी गुणाकार न करता कशी सोपी पद्धत वापरायची आणि घनमूळ कसं काढायचं हे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया वर्गमूळ व वर्ग या घटकावर आधारित पुढचा नमुना, ज्या नमुन्यावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारले असतात. उदाहरण बघा असं आहे, चौसष्ट भागिले शहाण्णव बरोबर वर्गमुळात चौसष्ट भागिले एक्स, म्हणून एक्स बरोबर किती? आणि त्यासाठी पर्याय आपल्याला दिले आहेत शहाण्णव, बारा, दोनशे सोळा आणि चौथा पर्याय दिलेला आहे एकशे चव्वेचाळीस. आता हे उदाहरण सोडवायचं कसं? हे पूर्ण वर्गमुळात आहे, सॉरी. आपल्याला इथं विचारलंय काय, एक्स ची किंमत विचारलेली आहे. आपल्याला दिलेलं एक्स हे वर्गमुळात आहे. त्याच्यापूर्वी आपल्याला काय डाटा दिलेला आहे किंवा माहिती दिलेली आहे. तर एक्स ची किंमत काढायची असेल तर सुरुवातीला आपल्याला हे एक्स वर्गमुळाच्या बाहेर काढावं लागणार आहे. तत्पूर्वी आपल्याला एक क्रिया करावी लागेल, ती काय करायची बघा. आपल्या लक्षात येत असेल <clears throat> चौसष्ट ही पूर्ण वर्ग संख्या आहे. पूर्ण वर्ग म्हणजे आठ गुणिले आठ, आठचा वर्ग चौसष्ट. ज्या संख्या कुठल्या तर संख्येचा वर्ग असतात त्याला पूर्ण वर्ग संख्या म्हणतो. चौसष्ट ही पूर्ण वर्ग संख्या आहे. आपण चौसष्ट भागिले शहाण्णव हे थोडंसं गुणाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊया. आठ गुणिले आठ बरोबर चौसष्ट आणि बारा गुणिले आठ गुणिले शहाण्णव, या आठला हे आठ गेले, म्हणजेच इकडल्या बाजूला आठ छेद बारा हे याचं संक्षिप्त रूप झालं. संक्षिप्त रूप काढून घेतलं. आठ गुणिले बारा बरोबर वर्गमुळात चौसष्ट छेद एक्स. आता याच्यावरून आपल्याला एक्स ची किंमत विचारलेली आहे. हे दिलेलं एक्स वर्गमुळात आहे, त्याला जर वर्गमुळाच्या बाहेर काढायचं असेल तर आपल्याला दोन्ही बाजूंचा काय करावं लागेल, वर्ग करावा लागेल. दोन्ही बाजूचा वर्ग केल्यानंतर चौसष्ट बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, आठचा वर्ग चौसष्ट. आणि इकडं हे वर्गमुळाचं चिन्ह निघून जाणार आणि काय येणार, चौसष्ट छेद एक्स येणार. आणि चौसष्ट छेद एकशे चव्वेचाळीस बरोबर चौसष्ट छेद एक्स याच्यावरून आपण एक्स ची किंमत निश्चितपणे ठरवू शकतो. अंशाला अंश सारखा आहे, छेदाला छेद सारखा असणार आहे, बरोबरचं चिन्ह असल्यामुळे दोन्ही अपूर्णांक सममूल्य असणार आहे आणि म्हणून एक्स ची किंमत या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस असणार आहे. आणि दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. यानंतर अशाच प्रकारचे आणखी दोन उदाहरण आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं उदाहरण आल्यानंतर कसं सोडवायचं याचा सराव होणार आहे. उदाहरण बघा मित्रांनो काय आहे, साठ छेद एकशे पाच बरोबर वर्गमुळात सोळा छेद एक्स म्हणून एक्स बरोबर किती. त्यासाठी आपल्याला पर्याय दिले आहेत सात, दुसरा पर्याय आहे एकोणपन्नास, तिसरा पर्याय आहे चौसष्ट आणि चौथा पर्याय आहे दोनशे पंचवीस. आपल्याला मागासारखं हे पण गणित दिलेलं आहे. आपण <coughs> गणित नीट काळजीपूर्वक बघायचं आहे. आपल्याला वर्गमुळातल्या एक्स ची किंमत या अपूर्णांकाच्या तुलनेत सममूल्य आहे आणि विचारले एक्स ची किंमत. पहिली पायरी आपल्याला काय करावी लागेल, तर या साठ आणि एकशे पाच ला कोणत्या संख्येनं भाग जातोय हे बघावं लागेल, त्याचे अवयव पाहावे लागतील. जर साठ आणि एकशे पाच ह्या संख्येला आपण पंधरा न भागलं, पंधरा चौक साठ आणि पंधरा सत्ती पाचशे उदर्शे, म्हणजे याचं संक्षिप्त रूप आपण सुरुवातीला काढून घेतलं आणि मग चार छेद सात याची किंमत सोळा छेद एक्स वर्गमुळात याच्या बरोबर आहे आणि याच्यावरून आपल्याला आता एक्स ची किंमत काढायची आहे. सुरुवातीची पहिली पायरी या अपूर्णांकाला संक्षिप्त रूप द्यायचं. संक्षिप्त रूप म्हणजेच काय, अंशाला आणि छेदाला कोणत्या तरी एकाच संख्येनं भाग गेला पाहिजे आणि त्याचं संक्षिप्त रूप आपण काढून घेतलेलं आहे आणि संक्षिप्त रूप आपल्याला मिळालंय चार छेद सात.
आणि चार छेद सातचीच व्हॅल्यू वर्गमुळात सोळा छेद एक्स याच्या बरोबर आहे. परंतु आपल्याला एक्स ची किंमत विचारली आहे आणि इथं दिलेलं एक्स तर वर्गमुळात आहे. जर आपण बरोबरच्या उजवी बाजू आणि बरोबरच्या डावी बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू यांचं जर वर्ग केलं तर हे एक्स वर्गमुळाच्या बाहेर येणार आहे. तर दोन्ही बाजूचा वर्ग करू, चारचा वर्ग आला सोळा, सातचा वर्ग आला एकोणपन्नास आणि या बाजूचा वर्ग केल्यानंतर फक्त वर्गमुळात चिन्ह जाणार, सोळा छेद एक्स येणार. आणि मग सममूल्य अपूर्णांकाच्या नियमानुसार इथला अंश सोळा आहे, इथला अंश सोळा आहे, इथला छेद एकोणपन्नास आहे, बरोबरचं चिन्ह आहे सममूल्य अपूर्णांकात, म्हणजे निश्चितपणे या एक्सच्या ठिकाणी काय असणार आहे, एकोणपन्नासच असणार आहे. आणि मग दिलेल्या पर्यायापैकी आपला पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक ठरतो. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं गणित दिलेलं आहे आपल्या समोर. आता मगाच्याच नियमावर आधारित आहे, परंतु थोडंसं वेगळं आहे. आणि मग आपण काय करतो, आपण जे शिकलेलं उदाहरण आहे त्याच्यापेक्षा वेगळं उदाहरण परीक्षेत दिसलं की आपण <clears throat> गोंधळून जातो आणि शिकलेले नियम सगळे विसरून जातो आणि गणित चुकतं. खरं तर आपण शिकलेले सगळे नियम शांतपणे त्या गणिताला अप्लाय करून किंवा नियमांची सगळी चाचपणी करून उदाहरण सोडवायचं असतं. आणि परीक्षेमध्ये आपल्या संयमाची खऱ्या अर्थाने परीक्षा असते, आपल्या ज्ञानाची परीक्षा नसते. आता बघूया आपण, इथं दिलंय वर्गमुळात दोनशे छप्पन भागिले एकशे एकोणसत्तर बरोबर बत्तीस छेद एक्स आणि म्हणून एक्स ची किंमत विचारली आहे. आता इथं एक्स वर आपण मगा सोडवलेल्या गणितात एक्स वर्गमुळात असायचं आणि आपण त्याची किंमत काढत होतो. आता एक्स वर्गमुळाच्या बाहेर आहे, परंतु आपण जर नीट लक्ष दिलं, आपले वर्गसंख्या पाठ असतील तर दोनशे छप्पन आणि एकशे एकोणसत्तर ह्या दोन्ही संख्या पूर्ण वर्गसंख्या आहे ते आपल्याला लक्षात येते. आणि मग अशा वेळेस आपण पहिल्यांदा काय करायचं, यांचं वर्गमूळ काढायचं. मग यांचं वर्गमूळ काय येणार, सोळा छेद तेरा आणि सोळा छेद तेरा बरोबर याच्या बरोबर याची व्हॅल्यू सोळा छेद तेरा आली, बरोबर काय आहे पुढे आपल्याला बत्तीस छेद एक्स आहे. मग सममूल्य अपूर्णांकाचा थोडासा आपल्याला अभ्यास असेल, आपण अपूर्णांक घटकात परत एकदा ते पाहणार आहोत. सोळा छेद तेरा आणि इकडं बत्तीस अंश दिसतो आणि छेदस्थानी एक दिसतंय. सोळा आणि बत्तीस मध्ये जे रिलेशन आहे तेच या बरोबर चिन्हामुळे सममूल्य अपूर्णांकाच्या स्वरूपात तेरा आणि एक्स मध्ये असायला पाहिजे. सोळा आणि बत्तीस, सोळा गुणिले दोन केलं <clears throat> की बत्तीस येते. त्यामुळं <clears throat> या अपूर्णांकाची सममूल्य किंमत काढण्यासाठी तेरा गुणिले दोन करावं लागणार आपल्याला आणि तेरा दोन गुणिले दोन केल्यानंतर सव्वीस येतं आणि सव्वीस हा या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी योग्य उत्तराचा पर्याय आहे.
आपल्याला पुढचा एक नमुना बघायचा मित्रांनो, वर्ग वर्गमूळ आधारित आपल्याला जे गणित सोडवतो त्यातला एक पुढचा एक उदाहरण नमुना बघतोय आपण. इथं आपल्याला दोन संख्याचा गुणाकार दिलाय, सातशे एकोणतीस गुणिले पाचशे शहात्तर बरोबर चार लाख एकोणीस हजार नऊशे चार हा गुणाकार दिलाय. म्हणजे आपण पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर उत्तर आले आणि मग उत्तराला जर दोन्हीतल्या एका संख्येनं आपण भागलं तर पहिली संख्या येते. ज्यावेळेस आपण इयत्ता तिसरीमध्ये गुणाकार शिकत होतो त्यावेळेस आपल्या गुरुजीने आपल्याला शिकवलं असेल दोन गुणिले तीन बरोबर सहा, आणि ह्या सहाला जर यातल्या तीन न भागलं तर उत्तर उरलेली संख्या येते, किंवा ह्या सहाला ह्या दोन न भागलं तर उत्तर उरलेली संख्या म्हणून तीन येते. तो नियम इथं आपल्याला वर्गमुळाबरोबर अप्लाय करायचा आहे, वर्गमूळ संख्येबरोबर अप्लाय करायचा आहे. म्हणजे या संख्येला या संख्येनं गुणले गुणाकार दिलाय, मात्र पुढे काय केलंय, उत्तराला या दोन्ही संख्येपैकी एका संख्येनं भागले, म्हणजे उत्तर जे येणार आहे ते उरलेली संख्या येणार आहे, परंतु हे सगळं वर्गमुळात घेतल्यामुळं उत्तर सुद्धा काय येणार आहे, वर्गमुळात येणार आहे. आणि मग त्याचं पुन्हा वर्गमूळ काढल्यानंतर जे उत्तर येईल ते आपला पर्याय असेल. आपण कन्सेप्ट नुसार बघतोय, परत एकदा बघूया. बघा इथं सातशे एकोणतीस गुणिले पाचशे शहात्तर बरोबर चार लाख एकोणीस हजार नऊशे चार दिले आणि हे वर्गमुळात एक्केचाळीस पॉईंट नव्याण्णव झिरो चार भागिले सात पॉईंट एक एकोणतीस. काल आपण काही दशांश अपूर्णांकाच्या वर्गमुळाची उदाहरणं बघितली होती. ज्यावेळेस आपण दशांश अपूर्णांकातल्या वर्गमुळाचं उदाहरण बघत होतो किंवा गुणाकार भागाकार बघत होतो त्यावेळेस आपल्या लक्षात आलं होतं, काय सांगितलं होतं की भागाकार करत असताना किंवा गुणाकार करत असताना सात पॉईंट एकोणतीस गुणिले पाच पॉईंट शहात्तर असा गुणाकार असेल, इथं दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, इथं दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, म्हणजे उत्तरात दशांश चिन्हानंतर चार घर असणार आहेत. इथं उत्तरात चार घर आहेत, परंतु त्या संख्येला दोन न भागले म्हणजे उरलेली जी संख्या असणार आहे उत्तर येणारी त्याच्यात दशांश चिन्हानंतर दोन घर असणार आहेत. म्हणजे इथल्या दशांश भागाकारामध्ये दशांश चिन्हांची संख्या ही विचारात घ्यायची असते. इथं चार आहे, इथं दोन आहे, हे दोन यातून वजा करायचं असतं आणि उरलेली संख्या हे उत्तराच्या दशांश चिन्हाच्या घर असतं. त्यामुळं आता यात ह्या उदाहरणामध्ये आपलं उत्तर या दिलेल्या तीन संख्यापैकी दोन संख्यांचा इथं संदर्भ जोडून दिलेला आपल्याला, उरलेली संख्या जी आहे ही संख्या म्हणून उत्तर येणार आहे, म्हणजे पाचशे शहात्तर हे उत्तर येणार आहे. परंतु या तीन संख्याचा संदर्भ जोडून आपण पाचशे शहात्तर उत्तर लिहित असताना इथं मात्र ह्या तीन संख्या दोन संख्या दशांश चिन्हासहित दिल्या होत्या. इथल्या उत्तरात दशांश चिन्हात चार घर होती आणि त्याला दोन घराच्या संख्येनं भागले, म्हणजे उत्तरातल्या संख्येत दशांश चिन्हानंतर दोन घर असणार, म्हणजे दशांश चिन्ह निश्चितपणे इथं येणार आहे पाच पॉईंट शहात्तर. आणि हे पाच पॉईंट शहात्तर ह्या तिन्ही संख्या दोन्ही संख्या वर्गमुळात दिलेत. ह्या तीन संख्याचा संदर्भ ह्या दोन संख्या वर्गमुळात दिलेत. उत्तर सुद्धा कशात असणार आहे? वर्गमुळात असणार आहे. आणि मग हे उत्तर पाच पॉईंट शहात्तर वर्गमुळात उत्तर बरोबर उत्तर आहे, पण आपल्याला तसा पर्याय दिलेलाच नाही. मग काल आणखीन आपण नियम शिकलो होतो, दशांश चिन्ह असणाऱ्या संख्येचं वर्गमूळ काढत असताना संख्या काय होते? निम्मी होते. दशांश चिन्हानंतरच्या घरांची संख्या काय होते? निम्मी. म्हणजे उत्तरात दशांश चिन्हानंतर संख्या किती असणार आहे अंकांची? एक असणार आहे. दशांश चिन्हानंतर एक असणारी संख्या कुठं आहे? हित आहे. आणि आपल्याला माहित आहे पाचशे शहात्तर हा चोवीसचा वर्ग आहे. त्यामुळं गुणाकार भागाकार ह्या क्रिया न करता फक्त तोंडी आपण किंवा मी डोक्यातल्या डोक्यात विचार करून याचं उत्तर काढू शकतो. आणि इथं या ठिकाणी पर्यायाचा योग्य क्रमांक काय असणार आहे? दोन पॉईंट चार, म्हणजे अर्थात दोन नंबरचा पर्याय असणार आहे. याच नमुन्याचे आणखीन आपण तीन चार उदाहरणं पाहतोय. आणखीन उदाहरणं पाहत असताना आपल्याला तो घटक जास्त समजून येईल. मित्रांनो, आता पाहिलेल्या प्रकारचं दुसरं उदाहरण आपल्या समोर आहे. दोन संख्याचा गुणाकार दिलाय चारशे एक्केचाळीस गुणिले सहाशे पंचवीस आणि त्याचा गुणाकार पण दिलाय दोन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे पंचवीस. आणि पुढे काय केलंय, हे दोन लाख पंच्याहत्तर सहाशे पंचवीस ला दशांश अपूर्णांकाच्या रूपात लिहिलंय आणि ते वर्गमुळात घेतलंय. त्याच पद्धतीने हे सहाशे पंचवीस पण दशांश अपूर्णांका रूपात वर्गमुळात घेतले. आपण मगा म्हणल्याप्रमाणे ए ह्या संख्येला बी ह्या संख्येनं गुणलं आणि उत्तर ए बी आलंय. ज्यावेळेस ए बी उत्तर आला, या बी न भागलं जाईल, त्यावेळेस निश्चितपणे उत्तर उरलेली संख्या म्हणजे ए येईल, किंवा ए बी ह्या संख्येला जर ए न भागलं तर उरलेली संख्या म्हणजे बी, उत्तर बी येणार आहे. त्याचप्रमाणे इथं दोन संख्या, हे ए आहे, हे बी आहे आणि हे ए बी आहे. अशा पद्धतीने आपण जर तोंडी समजून घेतलं, डोक्याच्या डोक्यात तर्क केला तर उत्तर निश्चितपणे आता काय येणार आहे? उर्वरित संख्या. उर्वरित संख्या काय आहे आपली? चारशे एक्केचाळीस. आणि दिलेल्या ह्या दोन संख्या वर्गमुळात दिल्यात, त्याच्यामुळे उत्तर सुद्धा आपलं कशात येणार आहे? वर्गमुळात येणार आहे. आता प्रश्न राहिला, उत्तर आपण वर्गमुळात लिहिलं, परंतु इथं या दोन संख्या दशांश रूपात लिहिल्या होत्या. दशांश रूपांची दशांश अपूर्णांकाचा भागाकार करत असताना ज्या संख्येला भागले आणि ज्या संख्येनं भागले यांच्यातल्या दशांश अपूर्णांकाची काय करतो आपण? अपूर्णांकानंतरच्या घरांची वजाबाकी करतो. इथं किती करायची दशांश अपूर्णांक चार. इथं किती आहे ती? दोन. यांची वजाबाकी किती आली? दोन. म्हणजे दशांश अपूर्णांक दोन घरानंतर असणार चिन्ह. आता आपण दोन घरानंतर दशांश अपूर्णांक चिन्ह दिलं आणि आपलं उत्तर आलं चार पॉईंट चार एक.
परंतु तशा स्वरूपात आपल्याकडे पर्यायच नाही, म्हणजेच आपल्याला या संख्येचं वर्गमूळ काढावं लागणार. आणि वर्गमुळात आपण असं शिकलोय की दशांश अपूर्णांकाची संख्या काय होते? निम्मी होते. तिथं दशांश अपूर्णांकानंतरची घरं किती आहे ती? दोन आहे ती, हे एक आणि हे दोन. आणि उत्तरात मात्र काय होणार आहे मग आता वर्गमूळ काढत असताना दशांश अपूर्णांकातल्या घरांची संख्या काय होते? निम्मी होते. तिथं दोन आहे म्हणजे एक होणार आहे. आणि दशांश अपूर्णांकानंतर एक घर असलेला पर्याय बघूया आपण, एकच पर्याय. आणि मग हे जर आपण थोड्या वेळासाठी दशांश चिन्हाशिवाय वाचलं तर ते होईल एकवीस, आणि एकवीसचा वर्ग किती आहे? चारशे एक्केचाळीस, म्हणजे चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ एकवीस आहे. त्या पद्धतीनं चार पॉईंट चार एक्केचाळीस वर्गमूळ दोन पॉईंट दोन एक आहे. अशा पद्धतीनं आपला पर्यायाचा क्रमांक एक हा या ठिकाणी योग्य पर्याय ठरतो. मित्रांनो, त्याच प्रकारचा आणखीन एक गणित आहे. थोडंसं संकल्पना समजून आपण पुढे जातोय. जास्त उदाहरण सोडवून समजून घेतल्यानंतर तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. परत त्याच गणित स्वरूपाचं गणित आहे. ए गुणिले बी, ए गुणिले बी, उत्तर दिलंय ए बी, आणि परत काय केलंय ए बी ला ह्यातल्या बी न भागले म्हणजे उत्तर काय येणार आहे? ए येणार आहे. समजा ह्या ए बी ला बी न भागला असतं तर उत्तर काय आलं असतं? ए. त्या पद्धतीने इथं उत्तर काय येणार आहे? ए उत्तर येणार आहे. परंतु हे ए बी आणि हे बी आपल्या त्यांनी काय केलंय? वर्गमुळात दिलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर सुद्धा कसं येणार आहे? वर्गमुळात येणार आहे. मग आपण असं करूया, वर्गमुळात आपला जो उत्तर म्हणून येणारा ए आहे तो वर्गमुळात लिहूया बारा पॉईंट पंचवीस. परंतु इथं आपल्याला थोडी खबरदारी अशी घ्यावी लागते की दिलेला ए बी आणि दिलेला बी हे दशांश चिन्हात दिलेत आणि त्यांचा भागाकार आहे. भागाकार असताना काय होतं? दशांश चिन्हातल्या घरांची वजाबाकी होते. इथं दशांश चिन्हातली घर आहेत तीन आणि दशांश चिन्हातलं घर इथं आहे एक. तीन मधून दोन एक गेलं, उरले किती? दोन. म्हणजे जे उत्तर आपलं येणार आहे त्याला वर्गमुळात आलेलं उत्तराला दशांश चिन्ह दोन घरानंतर येणार आहे, एक आणि दोन. आता बारा पॉईंट पंचवीस अशा प्रकारचा आपल्याला इथं पर्यायच नाही. बारा पॉईंट पंचवीस पर्याय नाही, वर्गमुळात बारा पॉईंट पंचवीस पर्याय नाही. आपण याचं वर्गमूळ काढू शकतो आणि वर्गमूळ प्रत्यक्षात न काढता दशांश अपूर्णांकाच्या संख्येतलं दशांश अपूर्णांकाच्या घरांची संख्या बघा वर्गमुळातल्या संख्येची दोन आहे, म्हणजे त्याची संख्या वर्गमूळ काढताना किती होणार आहे? एक होणार आहे, म्हणजेच निम्मी होणार आहे. आणि मग एक घरानंतर दशांश चिन्हानंतर एक अंक असलेलं किंवा एक घर असलेलं पर्याय आपल्याकडे कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन. आणि बघूया तीन दशांश चिन्ह पाच म्हणजे आपण पस्तीस घेऊया. पस्तीसचा वर्ग आपण शिकलो होतो. एका स्थानी पाच असल्यावर वर्ग कसा काढायचा, एका स्थानी पाच असल्यावर पाचचा वर्ग लिहून काढायचा आणि या तीनच्या पुढची संख्या घेऊन त्यांचा दोन्हीचा गुणाकार लिहायचा बारा पॉईंट पंचवीस. समजा हे दशांश चिन्हानंतर जे एक होतं म्हणून दोन घरानंतर दशांश चिन्ह आलं, त्या पद्धतीने उत्तर आपलं बरोबर आले. यानंतर आपण घन कसा काढायचा, घन काढण्याची सोपी पद्धत कोणती गुणाकार न करता ते पाहणार आहोत दोन तीन उदाहरणाच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर घनमूळ कसं काढायचं त्याच्यासाठीची सोपी पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आजच्या घटकाला नाव दिल्याप्रमाणे दोन अंकी संख्येचा घन काढण्याची सोपी पद्धत गुणाकार न करता, ए गुणिले ए, ए गुणिले ए म्हणजे तीन वेळा त्या संख्येचा गुणाकार न करता थोडंसं बेरजेच्या स्वरूपात, थोडंसं गुणाकाराच्या स्वरूपात कसा घन काढायचा दोन अंकी संख्येचा ते आपण समजून घेऊया. पहिलं उदाहरण आपल्या समोर आहे, बेचाळीसचा घन किती. आता बेचाळीसचा घन काढायचा आहे. बेचाळीस मधला दशक स्थानचा अंक किती आहे? चार. एकक स्थानचा अंक किती आहे? दोन. सुरुवातीला दशक स्थानच्या अंकाचा घन लिहून काढायचा. चारचा घन पाठ असेल आपल्याला चौसष्ट. मध्ये थोडा अंतर ठेवा प्रक्रिया समजून घेईपर्यंत, आणि नंतर एकस्थानच्या अंकाचा घन काढा. एकस्थानच्या अंकाचा घन किती आहे? आठ आहे. तो लिहून काढा, आठ लिहून काढला. आता थोडस या दोन संख्याचं निरीक्षण करा, चार आणि दोन या संख्येचं निरीक्षण करा. ह्या दोन संख्या प्रमाणात आहेत, म्हणजे दोन न चारला भाग जातोय, बे क बे, बे दुनी चार. ह्या संख्या काय आहे? प्रमाणात आहेत. त्याला प्रमाण म्हणतात. आपण प्रमाण पुढे शिकणार आहोत. जर चौसष्टला आपण दोन म्हणलं, चौसष्टला आपण दोन म्हणलं तर एक किती होईल? बत्तीस होईल, त्याच्या निम्म. आणि समजा आठला आपण ह्या प्रमाणानुसार एक म्हणलं, आठला एक म्हणलं तर दोन किती होईल? आठला एक म्हणलं तर दोन किती होईल? आठ दोन सोळा. आता या संख्या लिहिल्यानंतर आपल्याला दुसरी एक प्रक्रिया करायची आहे. ह्या दोन संख्येच्या प्रमाणातले आपण काढले, त्यांना गुणिले तीन करायचं आहे. त्यांना गुणिले किती करायचं आहे? तीन करायचं आहे आणि खाली रेषा मारून घ्यायची. सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, शहाण्णव आणि चौसष्ट. हे असंच लिहून घ्यायचं, हे आठ असंच लिहून घ्यायचं. इथपर्यंत समजतंय? आता काय करायचं आहे पुढे आपल्याला?
या एक घरापुढे एक शून्य वाढवून घ्यायचा आहे. काय करायचं आहे? शून्य वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला आता घन निघणार आहे. यातला एकक खाली लिहिला आठ, यातला एकक आणि इथला दशक यांची बेरीज केली, किती आली? आठ आली. हितला हा दशक आणि हितला एकक यांची बेरीज केली, किती आली? आठ आणि चार बारा, सहा आणि चार दहा, हातच्या एक गेला, हितलं हे नऊ, हातच्या गेलेला एक दहा आणि हे चार किती झाले? चौदा झाले. त्या चौदातला आपण चार लिहिलं आणि वर हातच्या गेला सात गेला आणि चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी हा आपण गुणाकार न करता बेचाळीसचा घन काढला. किती घन आला आपला? चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी हा आपला या बेचाळीसचा घन आला. परत एकदा आपण क्रिया समजून घेऊया. काय करायचं आहे बघा, पहिली पायरी आपल्याला अशी करायची आहे, गुणाकार न करता घन काढताना दशकस्थानच्या अंकाचा घन आणि एकस्थानच्या अंकाचा घन लिहून काढायचा. दशकस्थानच्या अंकाचा घन आला चौसष्ट, मध्ये थोडी जागा घेऊ आणि एकस्थानच्या अंकाचा आपण घन लिहूया आठ. आठ हा एक अंक असल्यामुळं आपण त्याच्या पुढे शून्य लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढे सोपं जाईल. आता याच्यानंतर जी पायरी आपल्याला अशी करायची आहे, या दोन संख्या विचारात घ्यायच्या. यातल्या छोट्या संख्येनं मोठ्या संख्येला भाग जातोय का बघायचं. भाग जात नसेल तर आय असंच ठेवायचं. भाग जातोय याचा अर्थ भाग बी एक बे बे दोन्ही चार, म्हणजे ह्या संख्या दोन असे एक प्रमाण आहेत. इथं एक संख्या घ्यायची आपल्याला, इथे एक आणि इथे एक आणि इथे एक. हे जर दोन असेल तर एक किती असणार आहे? याच्या निम्म, याच्या निम्म किती असणार आहे? बत्तीस. आणि हे जर एक असेल तर हे किती असणार आहे? दोन. हे आठ आहे, हे किती असणार आहे? सोळा. दुसरी पायरी आपल्याला काय करायचं आहे? घन लिहिल्यानंतर दिलेल्या संख्येतील अंकांचं प्रमाण काढायचं आहे, गुणोत्तर प्रमाण काढलं. त्याच्यानंतर काय करायचं, या ज्या संख्या आपल्याला मिळाल्या प्रमाण काढल्यानंतर त्याच्या दोन नवीन संख्या मिळाल्या, त्यांना प्रत्येक संख्येला तीन न गुणायचं आहे. किती ना? तीन न गुणायचं आहे. आणि मग हे आहे असं लिहून घेऊया, झिरो आठ, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, बत्तीस त्रिक शहाण्णव आणि चौसष्ट, हे असंच लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर मात्र काय करायचं आपल्याला उत्तराकडे जात असताना इथला एकस्थानचा अंक इथं लिहायचा, हा अंक दशक स्थानचा आणि इथला एकस्थानचा अंक यांची बेरीज करायची. किती आली? आठ आणि शून्य, आठ बेरीज आली. तो अंक इथं लिहून ठेवला. त्यानंतर हा दशक स्थानचा अंक आणि इथला एकस्थानचा अंक यांची बेरीज करायची. बेरीज आली दहा, त्यातला इथं शून्य लिहायचा आणि हातच्या या राहिलेल्या अंकाच्या खाली नऊ पैसे घ्यायचा. नऊ एक दहा, दहा आणि चार चौदा, चौदातलं चार लिहिलं, हातचा उर्वरित अंकाकडे गेला, यांची बेरीज आली सहा आणि एक सात. अशा पद्धतीनं बेचाळीसचा आपण सोप्या पद्धतीने घन काढला ट्रिकीनं चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी. अशाच पद्धतीनं.